नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. सातवा वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक नवीन अपडेट हाती लागलेले आहे. ते अपडेट आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीसंदर्भात. सरकारी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यामध्ये महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला होता आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा त्यांचा महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना 55% दराने महागाई भत्ता मिळत आहे. याआधी हा भत्ता 53% इतका होता. म्हणजेच मार्च महिन्यामध्ये महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढवण्यात आला असून याचा लाभ जानेवारी 2025पासून मिळतोय. दरम्यान आता जुलै महिन्यापासून पुन्हा एकदा सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा वाढवला जाणार असून याची अधिकृत घोषणा रक्षाबंधनानंतर होईल, अशी माहिती देखील समोर आली. तर काही मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा करण्यात आला आहे की साधारणपणे दसऱ्याच्या किंवा दिवाळीच्या सुमारास याबाबतचा अधिकृत निर्णय होईल. महागाई भत्ता AICPIच्या अधिकृत आकडेवारीनुसार हा वाढवला जातो. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.